आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.
सफाई कामगार हे आपल्या आयुष्यातील एक अविभाज्य घटक आहेत. ज्यात सफाई कर्मचाऱ्यांच्यावर आधारित अवकारिका या सिनेमाचे प्रदर्शन आज सर्व चित्रपटगृहामध्ये करण्यात आले. एका सफाई कर्मचाऱ्याचे आयुष्य व त्याच्यासमोर अडचणी याची जाणीव लोकांना करून देण्यासाठी या चित्रपटाची निर्मिती केली असून शारंगधर देशमुख फाउंडेशन, आजरेकर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा चित्रपट kolhapur महापालिकेमध्ये काम करणाऱ्या जवळपास पाचशे कर्मचाऱ्यांना मोफत दाखवण्यात आला. यावेळी या चित्रपटाचे दिग्दर्शक, कलाकार, महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त, पदाधिकारी, कर्मचारी, आजी माजी नगरसेवक यांच्या उपस्थितीत या चित्रपटाचे प्रदर्शन करण्यात आले. तसेच या चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या लोकांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना या चित्रपटाचे नायक यांनी हा चित्रपट माझ्यासाठी भाग्याचा असून फक्त कचरा गोळा करणाऱ्यांनी नाही तर सर्व लोकांनी हा चित्रपट पाहावा असे आवाहन केले आहे.
नमस्कार. आज अ, माझ्यासाठी आणि kolhapurसाठी मला असं वाटतं खूप महत्त्वाचा दिवस आहे. अ, शारंगधर देशमुख साहेबांच्या इनिशिएटिव्हमुळं, त्यांच्या एफर्टमुळं, आजरेकर फाउंडेशन असेल किंवा शारंगधर देशमुख फाउंडेशन असेल, यांच्या संयुक्त एफर्टमुळं आणि साहेबांच्या या विषयाचं महत्त्व जाणून घेऊन ह्या लोकांसमोर, आपल्या कोल्हापूरकरांच्या समोर आणायच्या ज्या इनिशिएटिव्हमुळं आज हा दिवस आला आहे. खूप महत्त्वाची फिल्म आहे आमची असं सगळेच जण म्हणतात, पण काळाची गरज ही आमची फिल्म आहे असं मी ठामपणे तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. अवकारिका आमची फिल्म आता जी थिएटरमध्ये रिलीज झाली आहे ती स्वच्छता स्वच्छता अ, राखणारे आपले सगळे स्वच्छता दूत आणि आपले जे नागरिक आहेत त्यांच्या मनात असलेला कचरा हे अ, ह्याच्याबद्दल भाष्य करणारी आपली फिल्म अवकारिका आहे. जे समाजात ज्या गोष्टींना डावललं जातं, ज्या स्वच्छतेकडं लक्ष दिलं जात नाही, जी जबाबदारी क स्व म्हणजे कचरा करणारा माणूस हा त्याची कधीच जबाबदारी घेत नाही, ह्या गोष्टींवरती स- सगळा प्रकाश पाडणारा आमचा सिनेमा आहे. आणि आज साहेबांच्यामुळं, आजरेकर फाउंडेश फाउंडेशनमुळं अ, आज हा दिवस आहे आणि आज सगळ्या पाचशे क स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या बरोबर आम्हाला बघायची संधी मिळाली आहे. आणि अ, अ, त्याचबरोबर आपल्या आयुक्त मॅडमसुद्धा येतात, मंजुलक्ष्मी मॅडम. सो ह्याच्यापेक्षा मोठी बातमी असूच शकत नाही आणि सगळे स्वच्छता दूत आपल्याबरोबर आहेत आजच्या दिवशी. साहेब, thank you so much. आम्हाला तुम्ही thank you so much निलोफर मॅडम पण आहेत. आपल्याला सगळ्यांचंच काम माहिती आहे आणि मुद्दा आहे की आपण त्या हेतुपोटी सगळे इथं जमलो आहे की स्वच्छता आणि स्वच्छतेच्या बाबतीतला प्रसार आणि प्रचार व्हावा म्हणून आजचा दिवस आहे कोल्हापूरकर कोल्हापुरासाठी. सो साहेब, thank you, आज आपण ही संधी दिलीत आम्हाला सगळ्यांना ह्या इंटरॅक्शन करायची. आणि माझं सगळ्यांना थेट आव्हान आहे की तुम्ही बाकी काही करू नका, फक्त सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. अवकारिका रिलीज झाली आहे सगळ्या महाराष्ट्रात. आपली एक जबाबदारी म्हणून, एक नागरिक म्हणून जबाबदारी म्हणून, एक सिविक सेन्स ज्या माणसाला आहे त्यांनी हा सिनेमा नक्की बघावा, कारण की आपण कुठलीच जबाबदारी घेत नाही, पण ॲटलिस्ट आपल्या स्वच्छतेची तर जबाबदारी घ्यायला पाहिजे प्रत्येकानं, असं मला वाटतंय. Charity begins at home. आपण मोठ्या गोष्टी न करता छोट्या छोट्या ह्या आपल्या गोष्टीत फरक पडला तर ह्या लोकांचं काम सगळं सोपं होईल, त्यांना त्यांच्यापर्यंत आपण चांगल्यारीत्या पोचू समाज म्हणून. त्यामुळे तुम्ही अवकारिका थिएटर्समध्ये बघा आणि thank you so much for this opportunity.
तर यावेळी शारंग देशमुख यांनी देखील जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट पाहावा व कचरा गोळा करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचा आदर राखावा अशी भावना व्यक्त केली.
समाजामध्ये काम करत असताना समाजाचे आरोग्याची विशेष काळजी घेणारा घटक म्हणजे हे स्वच्छता दूत. हे महापालिकेचे किंवा नगरपालिकेचे सर्व जे कर्मचारी असतात, ही लोकं ज्या वेळेला काम करत असतात त्यावेळेला समाजामधून नागरिक असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा अधिकारी असतील, यांच्याकडून मिळणाऱ्या दुय्यम वागणुकीमुळे त्यांच्या मानसिकतेवर होणारा परिणाम असेल किंवा कामावर होणारा परिणाम असेल, त्या दृष्टीने ह्या सिनेमामध्ये बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा यामध्ये केलेला आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी देशमुख फाउंडेशन आणि आजरेकर फाउंडेशनच्या वतीने हा सिनेमा कर्मचाऱ्यांसाठी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. परंतु माझी प्रचार माध्यमांच्या मार्फत मी सर्व कोल्हापूर शहरवासियांना विनंती करतो की हा कर्मचाऱ्यांनी नाही तर हा सिनेमा नागरिकांनी बघितला पाहिजे, जेणेकरून आज जे आपल्यासाठी लोकं रस्त्यावर दिवसरात्र या ठिकाणी राबत असतात, आपण केलेले कचरा असेल, आपण केलेली घाण असेल, ती काढून आपल्या आरोग्याच्या दृष्टीने नेहमी स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी प्रयत्न करत असतात. त्या लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी, त्यांना मान सन्मान मिळण्यासाठीचा विशेष प्रयत्न करण्याची गरज या ठिकाणी आत्ता समाजामध्ये आहे आणि ती गरज का आहे हे ओळखण्यासाठी हा सिनेमा आपण थिएटरमध्ये येऊन नक्की पाहावा. मी ही आपल्याला कोल्हापूरवासियांना ही सर्व आम्ही सर्व नगरसेवक असो, सर्व आमचे कर्मचारी बंधू भगिनी असो, यांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण या आणि आमच्या भावना, कर्मचाऱ्यांच्या काही भावना आहेत ह्या आपण समजून ह्या सिनेमाच्या मार्फत घ्याव्यात अशी आपल्याला समाजाला मी विनंती करतो.
यावेळी चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांनी देखील आपल्या भावना व्यक्त करत आम्ही काम करण्याची दखल घेत आमच्या भावना व्यक्त करण्याचे काम या माध्यमातून केले आहे, खरंच त्यांचे खूप आभार आहे असे मानत या चित्रपटाच्या दिग्दर्शकांचे आभार मानले. तर शारंग देशमुख फाउंडेशन व आजरेकर फाउंडेशन यांच्या वतीने देखील मो हा चित्रपट मो मोफत दाखवल्याबद्दल त्यांचे देखील आभार व्यक्त करण्यात आले आहे.
मी कर्मचारी आहे आनंदी राजू झारी.
सार सारंग देशमुखांनी हे पिक्चरचा आधारित काढलेला आहे, तेव्हा सर्वांनी बघावा आणि या पिक्चरचा अनुभव घ्यावा. सगळ्यांची विनंती आहे माझी, चांगली वावरून घ्यावं आणि चांगली वागणूक आम्हाला बी मिळावी आणि सर्वांसाठी पिक्चर बघितल्यानंतर अनुभवही चांगला येणार आहे. तेव्हा कोल्हापूरच्या प्रेक्षकांनी सगळ्यांनी पिक्चर बघावा, ही आमची कामगाराची कळकळून विनंती आहे.
म्हणजे नटनट्यावर वेगवेगळ्या याच्यावरती चित्रपट काढतात, पण पहिल्यांदा आमच्या ग- महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवर आधारित हा पिक्चर काढलेला आहे. तर हा बघायला आम्ही खूप उत्सुक आहे आणि खरं तर आनंदाची गोष्ट आहे की आमच्या कामगारावरती हा पिक्चर निघतोय आणि यातून लोकांनी बोध घ्यावा की आमच्या कामगारांना योग्य ती वागणूक, योग्य तो मान दिला पाहिजे. म्हणजे भागात आम्ही कर्मचारी आहे म्हणून लोक आमच्याशी खूप भांडतात, बोलतात, पण असं लोकांनी बोलू नये. आम्हाला पण सहकार्य करावं, म्हणजे आम्हाला पण काम करायला उत्साह येईल आणि खूप आनंद पण वाटेल. अशी वागणूक लोकांकडून मिळावी, या चित्रपटातून काहीतरी लोकांनी पण बोध घ्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
मी परितोष कंकाळ, उपायुक्त kolhapur महानगरपालिका. अ, घनकचरा व्यवस्थापन या विषयाची सुद्धा जबाबदारी माझ्याकडे आहे. आज अ, एका गंभीर विषयावर एक सुंदर असा उत्तम चित्रपट अ, आपल्या कोल्हापूरमध्ये त्याचं आज आपण अ, प्रयोग आपल्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी ठेवलेला आहे. यासाठी विशेष आभार म्हणजे शारंगधर देशमुख साहेब आणि अ, श्री आजरेकरजी यांच्या माध्यमातून आपल्या सर्व kolhapur महानगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी या अ, सुंदर अशा चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे, प्रयोगाचं. या माध्यमातून सर्व नागरिकांना माझं आवाहन हे असेल की अ, जसं आपण नेहमी संबोधतो की ज्यावेळी आपले स्वच्छता कर्मचारी घरोघरी कचरा संकलन असेल किंवा विविध कचऱ्याच्या ड्रेनेजच्या संदर्भातील समस्यांचं निराकरण करण्यासाठी येत असतात, त्यावेळी त्यांना संबोधलं जातं की हे कचरेवाले आलेले आहेत. तर खरं तर कचरेवाले ते नसून ते स्वच्छतेवाले आहेत आणि कचरा निर्माण करणारे आपण नागरिक आहोत. तर या ही सर्व प्रथम मानसिकतेमध्ये मूलभूत बदल आवश्यक आहे आणि या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प-, संपूर्ण शहर स्वच्छ ठेवलं जातं. सर्व नागरिकांच्या आरोग्याची काळजी हे स्वच्छता कर्मचारी घेतले जाते, घेत, घेतात. ही स-, अ, मूलभूत गोष्ट सर्वांनी, सर्व नागरिकांनी मनात बिंबवली पाहिजे. मग प्रशासकीय द-, लेवलवर असेल किंवा सामाजिक लेवलवर असेल, या सर्व स्तरावर स्वच्छता कर्मचाऱ्यांना जो मान भेटला पाहिजे, बहुमान भेटला पाहिजे, तर असा हा गंभीर विषय घेऊन हा पिक्चर, हा सिनेमा आपल्यासमोर आलेला आहे. आणि मी पुनश्च एकदा सर्व, अ, ज्यांनी हा शो प्र-, स्पॉन्सर केला त्या सर्व स्पॉन्सर आणि आपण आमच्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचे या निमित्तानं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.